नमस्कार. तेरा एप्रिल भागामध्ये लीला एजेच्या अंगावर गुळणा मारते. घाबरून म्हणते, सॉरी सॉरी. ती ओढणीने पुसायला लागते, पण एजे तिचा हात पकडतो आणि म्हणतो, त्याची काही गरज नाही आहे. ती ती सॉरी सॉरी पुन्हा पुसायला लागते. तो तो सांगितलं ना, काही गरज नाही आहे, आऊट आऊट. ती एजेकडे बघत जात असते. तेवढ्यात दुर्गा, सरू आणि लक्ष्मी येतात आणि लीला दुर्गाला धडकते. लक्ष्मी म्हणते, काय मॅडम, खूप गडबडीत दिसताय, एवढं काय महत्त्वाचं काम आहे? सरू म्हणते, काय वहिनी तुम्ही पण, तोडफोड करायची असेल तिला, कुणाला तरी पाडायचं असेल, हां कुणाची तरी फसवणूक करायची असेल, हो ना? तेवढ्यात कालिंदी म्हणते, लीला. लक्ष्मी म्हणते, आलात, योग्य वेळी आलात. तुम्हाला तुमच्या मुलीचं कौतुक ऐकायला आवडेल, हो की नाही? सरू, हिचं नेकलेस बघितलं का? लायकी आहे की हिची असं नेकलेस घालायची? आता कालिंदी स्वतःच्या नेकलेसला हात लावते. सरू करते, ओ चोरीचं आहे वहिनी. आता विश्वरूप हे सगळं ऐकत असतो. सरू म्हणते, वहिनी आपल्या घरात नाही का खोटारडेपणा करून शिरली होती, हा नेकलेस पण दरोडा घालूनच आणला असेल. लक्ष्मी म्हणते, सरू हिच्या नेकलेसकडे बघून असं वाटत नाही की हिला दरोडा घालण्याची अक्कल आहे. नाही म्हणजे एखादी असती तर तिने सोन्याच्या दुकानात दरोडा घातला असता. हिच्याकडे बघून असं वाटतं जे रस्त्यावर दागिने असतात ना त्यावर हिने दरोडा घातला. आता सरू हसायला लागते. लक्ष्मी म्हणते, बघू जरा. पण लीला हात झटकते. ती म्हणते, अगं डिझाईन तर बघू दे. आता लीलाचा नेकलेस ती कचकन ओढते. तिची उडवत म्हणते, किती ताकलाव दुये, तुटलं, आणि खाली फेकून देते. लीलाला खूप राग येत असतो, पण ती स्वतःला आवरते. रेवू आणि तिचे बाबा यांना काय करावं तेच कळत नाही. कालिंदी मात्र खूप घाबरत असते. दुर्गा म्हणते, बोलवणं आलं म्हणून शहाण्या माणसाने उगाचच वरतोंड करून कुठेही जाऊ नये. आपली त्या ठिकाणी जायची लायकी आहे का पहिले त्याचा विचार करावा, नाहीतर असा अपमान सहन करायची तयारी असावी. कालिंदी आणि बाबांकडे बघत म्हणते, तुमच्यात जरा जरी स्वाभिमान असेल ना, आता इथून जा. लोचटासारखं पार्टी संपेपर्यंत इथे थांबू नका. आता बाबा ते नेकलेस उचलतात आणि म्हणतात, यांना असं वाटतं आपली इथे यायची लायकी नाही आहे, पण मुळात एजेंनी आमंत्रण दिलं म्हणून आलो. दिलेल्या आमंत्रणाचा अपमान करणं हे आम्हाला जमलं नसतं, कारण तसे संस्कार नाही आमचे. आम्ही आमचं कर्तव्य पार पडले, आम्ही निघतोय. पण कसं आहे ना, श्रीमंती आणि संस्कार यांचा एकमेकाशी संबंध असतो असं नाही आहे. आता मात्र दुर्गाचा चांगला चेहरा पडतो. बाबा म्हणतात, चल लीला. लीला म्हणते, थांबा बाबा, आपण जाऊया. पण तीन बोटं करत म्हणते, माझ्या तीन गोष्टी. त्या तीन बोटाकडे बघून लक्ष्मीला खूप राग येतो. लीला म्हणते, माझ्या तीन गोष्टी.
तिघींकडे बोट करत म्हणते, तुम्ही तिघींनी नीट लक्षात ठेवायच्या. चुटकी वाजवते आणि एक बोट दाखवते आणि म्हणते, पहिली गोष्ट, ज्या घरी माणसांना किंमत असते त्याच घरी श्रीमंती नांदते. माणसांसाठी वस्तू असतात की वस्तूसाठी माणसं, याचा आधी विचार करा. दुसरी गोष्ट, जो माणूस मनाने श्रीमंत असतो तो इतरांची लायकी त्यांच्या परिस्थितीवरून ठरवत नाही. श्रीमंतीचं प्रदर्शन करणं, माज करणं कधीही अंगाशी येऊ शकतं. काय ना, वेळ कुणावर सांगून येत नाही. ती जायला लागते. रेवू म्हणते, ताई यांना तू तिसरी गोष्ट सांगितली नाही. लीला म्हणते, तिसरी गोष्ट? तिसरी गोष्ट तर यांना यांची होणारी सासूच शिकवेल. तिच्या बोलण्यावर विश्वरूप हसतो. ते जायला लागतात. तेवढ्यात लाईट बंद होतो. तेवढ्यात अनाऊन्स होतं, आज आपण इथे खूप छान बातमी ऐकण्यासाठी एकत्र आलोय. जागीरदारांच्या घरची सून कोण होणार याची उत्सुकता इथे जमलेल्या सगळ्यांच्याच मनात आहे. कोण असेल ह्या घरची सून? ह्या तिन्ही सुनांची सासू कोण असेल? आता लक्ष्मी आणि सरू स्माईल करत असतात, पण नेहमीप्रमाणे दुर्गाच्या चेहऱ्यावर बारा वाजलेले असतात. तेवढ्यात अनाऊन्स होतं, लकी गर्ल लीला. लीला मात्र शॉक होते आणि एजेकडे बघायला लागते. सरू, लक्ष्मी, दुर्गा यांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्या लीलाकडे बघायला लागतात. कालिंदी एवढी शॉक होते की तोंडालाच हात लावते. तेवढ्यात म्हणतात, लीला स्टेजवर ये. ती काय जात नाही. आता एजेच खाली येतो आणि लीलासमोर हात पकडतो, पण लीला मात्र फक्त बघत राहते. आता तो स्वतःहून हात घेतो. याचा सरू आणि लक्ष्मीला खूप आश्चर्य वाटतं. बाबांना राग येतो. ते पुढे जायला लागतात, पण कालिंदी त्यांना मागे ओढते आणि म्हणते, खबरदार, एक पाऊल पुढे टाकताल तर माझं मेलेलं तोंड दिसेल तुम्हाला. मुलीचं भलं झालेलं बघवत नाही का? बाबा म्हणतात, हे असं? ती म्हणते, हो, जे काही होतं ना ते तिच्या आणि आपल्या भल्यासाठी होतंय. एका तरी मुलीचं एवढं थाटामाटात लग्न करणं जमेल तुम्हाला? तुम्हाला पैशाचं महत्त्व कधीच नव्हतं. ते तुम्हाला नव्हतं ना, म्हणून तुमची पहिली बायको माझी ताई आजारपणात गेली. तुम्ही कमवताय एक एक रुपये, तो साळुंके डोक्यावर बसलाय. एजी लीलाला पकडतो आणि घेऊन जातो. आता स्टेजवर दोघं पण असतात, पण लीला मात्र अजिबात नकार देत नाही. आता लेट लागते आणि टाळ्यांचा कडकडाट होतो. एजी म्हणतो, मी माझा शब्द पाळला. तुझं नाव अनाऊन्स मी नाही केलं, दुसऱ्याला सांगितलं. आता वेळ आली तुझा शब्द पाळायची. सरू म्हणते, वहिनी, ही बावळट मुलगी आपली सासू होणार आहे. एजे सगळ्यांना म्हणतो, इथे आल्याबद्दल thank you. लीला माझ्या सुनांपेक्षा लहानी जरी असली ना तरी ती त्यांची सासू आहे. हे ऐकल्यानंतर कालिंदीला खूप आनंद होतो. एजे म्हणतो, कारण तिच्या नावापुढे माझं आडनाव लागणार आहे. लक्ष्मी म्हणते, दुर्गावहिनी, तुम्ही तरी एजेंना सांगा ना, ती मुलगी त्यांच्यासाठी योग्य नाही आहे, ती आपली सासू नाही होऊ शकत. एजे म्हणतो, बाकीच्या घरात बायकांचे खूप भांडणं होतात, पण माझ्या सुनाने त्यांची सासू निवडण्याची जबाबदारी घेतली आणि इथून पुढे पण त्या आनंदात राहतील आणि समाजाला एक चांगलं उदाहरण देतील. आता तिघींची पण बोलतीच बंद होते. एजे म्हणतात, दुर्गा, तुम्ही तिघींनी तुमच्या सासूसाठी जे दागिने आणले होते ना, तुम्ही देऊ शकता. आजी मात्र खूप खुश असते. एजे लीलाचा हात पकडतो आणि घेऊन जात अगदी मानाने सिंहासनावर बसवतो. लीलाला आठवतो त्याला दिलेला शब्द. एजे म्हणतो, तुम्ही देऊ शकता. आजी म्हणते, दुर्गा दे तिला. आता दुर्गा लीलाला बांगड्या घालत असते आणि दुर्गाची कशी जिरली यावर कालिंदी अगदी तोऱ्यात असते. आता लक्ष्मी तिला मोठा सोन्याचा हार घालते. दुर्गा पैंजण घेते आणि रागात तिच्याकडे देत असते. एजे म्हणतो, जसा हार आणि तोडे तुम्ही लीलाला घातले तसे पैंजण पण घाला. आता लक्ष्मी आणि सरू कुजबुजायला लागतात. दुर्गा मनात म्हणते, एजे खूप मोठी चूक करतायत आणि हा निर्णय मी कधीच मान्य करणार नाही. सरू हळूच म्हणते, पैंजणाचं ठीक आहे, पण एजे तर सगळ्या घराची जबाबदारी हिच्यावर देत आहे. आजी म्हणते, लीला, पाय चौरंगावर ठेव. आता दुर्गा परात घेते आणि लीलाचे पाय धुत असते. आता मात्र तिला जेव्हा जेव्हा ती लीलाला बोललेली असते ते क्षण आठवतात. आता ती लीलाचे पाय पुसून काढते. कालिंदी ती, अहो असे नुसतं बोटं नका गिरू, असे आखीव रेखीव छान स्वस्तिक काढा. आता ती लीलाच्या पायावर स्वस्तिक काढते, पैंजण घालते आणि तिघी पण हात जोडून नमस्कार करतात. लीला तिघींकडे बघते, नंतर एजेकडे बघते, तिच्या डोळ्यात पाणी येतं. आता आजी देवाचे आभार मानते. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.